श्री माताजींच्या फोटोग्राफमधून परमचैतन्याच्या लहरी वाहत असतात आणि म्हणून आपण अतिशय सन्मान व संपूर्णतया कृतज्ञतेच्या भावनेने श्री आदिशक्तीला आसन दिले पाहिजे. आपण सर्वांनाच ते प्रोटोकॉल्स माहिती आहेत की वस्त्र स्वच्छ असावे, व्यवस्थित असावे, फोटो आपल्या डोळ्यासमोर असावा, अगदी खाली नसावा, फोटो जमिनीवर ठेवू नये किंवा प्लास्टिकच्या स्टूल वगैरेवर मांडू नये किंवा अतिशय वर कुठेतरी भिंतीला लटकून ठेवू नये. आपल्याला फोटोग्राफ जो आपला पूजेचा असतो, ज्याला आपण पूजत असतो, त्याच्यातूनच आपली आध्यात्मिक व भौतिक सर्व प्रकारची उन्नती ही घटित होणार असते. म्हणून आपल्या देवताचं, आपल्या देव्हाऱ्याच्या, आपल्या मंदिराचं महत्त्व अतिशय जास्त आहे. आणि त्याच्यामध्ये श्रीमाताजींचा जो फोटो ठेवतो आपण, त्याच्या खाली नेहमी आसन असावं, स्वच्छ कपडे असावे. But at the same time जर आपण मेडिटेशन आणि क्लेन्झिंग प्रॅक्टिसेस करत आहोत, तर तेव्हा बऱ्याच वेळेस आपण खूप जास्त नेगेटिव्हिटी फेस करत असतो. तर ह्या सिच्युएशनमध्ये आपण काय करू शकतो? फोटोग्राफला एका यंत्रावर स्थापित करू शकतो. आता यंत्र म्हणजे काय? एक कोरा कागद घ्यायचा, त्याच्यावर क्रूज, ओम, स्वस्तिक बनवायचं आणि जो आपला मंदिर आहे त्याच्या खाली जी चुनर आपण अंथरतो किंवा जो वस्त्र अंथरतो त्याच्या खाली हा ठेवायचा, एक वस्त्र अंथरायचा आणि त्याच्यावर फोटो ठेवायचा. असं केल्याने काय होतं की आपल्यामध्ये परमेश्वरी शक्तीच्या प्रती अजून भावना जागृत होतात आणि जर काही इम्बॅलन्सेस आहेत, दोष आहेत, तर तो जो कागद असतो तो स्टेन होतो, खराब होतो. नेक्स्ट टाइम कुंकुम चेंज करत असताना तो कागद आपण अग्नीमध्ये बर्न करून टाकायचा किंवा त्याला गार्डनमध्ये झाडांमध्ये पुरलं किंवा पाण्यात वाहून दिलं निर्माल्यात तरी चालतं. आता ही जी क्रिया करत असतो त्याच्यामध्ये सपोज आपल्याला खूप जास्त राईट साईडचा प्रॉब्लेम आहे, तर तो कागद तुम्ही नदीत वाहून टाका पाण्यात. जर खूप जास्त झोप येते तर त्याला अग्नीमध्ये बर्न करा आणि जर तुम्हाला समजून येत नाही काय आहे तर तुम्ही त्याला मातीत गाडा. आता हा एक प्रकार झाला. दुसरी गोष्ट आपण अशी करू शकतो की सपोज आपलं सिंहासन आहे आणि ते जमिनीला टच आहे, तर ती जी जमीन असते भूमी माता खालची, तिकडून त्या स्थानाला अर्थिंग भेटावी म्हणून कुंकवाने जर हा यंत्र जमिनीवर काढला तरी चालतो. पण जेव्हा जसं आपण फोटोचं कुंकुम चेंज करतो तसं ते खाली बनवलेलं यंत्र सुद्धा व्यवस्थित गुलाब पाण्याने पुसून टाकावं. तर अशा प्रकारे यंत्र स्थापित केल्याने आपल्या ध्यानातल्या, मंत्रातल्या आणि क्रियाशक्ती जी आपली असते ती परमेश्वरी चरणी समर्पित होते. आपलं चित्त देवीशी एकाग्र होतं आणि आपली जी भाव वासना आहे ती भाव उपासनामध्ये बदलते आणि देवीच्या अस्तित्वाची आणि तिच्या शक्तीची अनुभूती अजून अजून आपल्या आयुष्यात वाढते आणि आपल्याला चांगले अनुभव येतात आपल्या नित्य उपासनेतून. जय श्री माताजी.